बालमित्रांनो नमस्कार. आज आपण एक नवीन घटक पाहणार आहोत. त्या घटक पाहण्याआधी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आपण दररोज दररोज दुकानामध्ये जातो आणि दुकानामध्ये गेल्यानंतर आपण खाऊ विकत घेतो, चिप्सची पाकिटं विकत घेतो. या गोष्टी विकत घेतल्यानंतर आपण त्या दुकानदाराला काही देतो. काय देतो बरं? पैसे देतो. बरोबर. आज आपण हेच पैसे ओळखायला आणि मोजायला शिकणार आहोत. आता मी तुम्हाला काही नोटा दाखवते. त्या नोटा कितीच्या असतील हे तुम्ही ओळखण्याचा प्रयत्न करायचा बरं का. आता माझ्या हातामध्ये एक नोट आहे. ही नोट कितीची आहे बघा बरं, तुम्हाला ओळखायला येतंय का? बरोबर, ही नोट दहा रुपयाची आहे. अशा अजून काही नोटा आहेत बरं का. ह्या नोटा सुद्धा आपल्याला ओळखायच्या आहेत. आता बघा बरं, ही नोट किती रुपयाची आहे? ही नोट वीस रुपयाची आहे. बरोबर. आता अशीच आणखीन एक नोट माझ्याकडे आहे. ही बघा बरं किती रुपयाची नोट आहे. ही नोट सुद्धा वीस रुपयाची आहे. वीस रुपयाच्या दोन प्रकारच्या नोटा आपल्याकडे आहेत. ही एक नोट सुद्धा वीस रुपयाचीच आहे आणि ही एक नोट सुद्धा वीस रुपयाचीच आहे. बरोबर ना? बघा आता आणखीन काही नोटा बघूयात. ही बघा, ही किती रुपयाची नोट आहे सांगा बरं. ही नोट सुद्धा पन्नास रुपयाची आहे. आणि आता ही नोट बघा बरं, ओळखायला येते का तुम्हाला किती रुपयाची आहे? प्रत्येक नोटेची किंमत त्या नोटेवर लिहिलेली असते. इथे बघा, ही नोट आहे शंभर रुपयाची. आता आणखीन एक नोट बघूया.
ही बघा बरं नोट, बघा बरं ओळखायला येतंय का तुम्हाला कितीची नोट आहे ही? इथे या नोटेवर या नोटेची किंमत असते. बघा, बरोबर, ही नोट आहे दोनशे रुपयाची. आता असेच आपण काही नाण्यांचा सुद्धा वापर करत असतो. ते नाणे सुद्धा आपण ओळखायचा प्रयत्न करूयात. हे नाणं बघा बरं, तुम्हाला दिसतंय का किती रुपयाचं आहे? हे एक रुपयाचं नाणं आहे, बरोबर. आता हे नाणं बघा बरं, दिसतंय का? दिसतंय का? हे नाणं दोन रुपयाचं आहे. आता हे नाणं बघूया. हे नाणं बघा बरं, नीट बघा बरं कितीचं आहे. हे नाणं आहे पाच रुपयाचं, बरोबर. आणि हे नाणं बघा बरं, हे हे नाणं सुद्धा पाच रुपयाचं आहे. बघा, माझ्याकडं पाच रुपयाचे दोन प्रकारचे नाणे आहेत. हे एक नाणं आणि हे एक नाणं, असे दोन्ही नाणे दररोज आपण व्यवहारामध्ये वापरत असतो. आता हे नाणं बघा, हे नाणं किती रुपयाचं आहे? हे नाणं दहा रुपयाचं आहे. आणि हे नाणं बघा बरं, तुमच्या कुणाकडे नक्की असेल हे नाणं. हे नाणं आहे वीस रुपयाचं. हे नवीन निघालंय बरं का, अशी नाणी तुमच्याकडे नक्की असणार बघा. आता आपण दररोज व्यवहारामध्ये जी नाणी वापरतो ती आपण बघितली, पण काही अशी सुद्धा नाणी होती की ती आपण पहिल्यांदा काही वर्षांपूर्वी ती नाणी वापरली जायची. आता अशा काही नोटा, अशी काही नाणी मी तुम्हाला दाखवते. आता बघा, माझ्याकडं ही एक नोट आहे. काही वर्षांपूर्वी ह्या नोटा चलनात असायच्या, व्यवहारात असायच्या. जशा आपण आता पाच रुपयाच्या दहा रुपयाच्या नोटा वापरतो ना, तशा. ही आहे एक रुपयाची नोट. आणि ही बघा, ही आहे दोन रुपयाची नोट. आता या नोटा व्यवहारामध्ये वापरल्या जात नाहीत, पण पूर्वी ह्या असायच्या. आणि काही नाणी सुद्धा आहेत. हे बघा, हे नाणं, हे नाणं आहे दहा पैशाचं. अशी नाणी पहिल्यांदा वापरली जायची. हे बघा, हे नाणं आहे वीस पैशांचं.
हे छोटंसं नाणं बर का. आणि आता हे नाणं बघा, हे नाणं आहे पन्नास पैशांचं, याला आठ आणे म्हणायचे. अशी काही जुनी नाणी सुद्धा पहिल्यांदा व्यवहारामध्ये वापरली जायची. आता या नाणी नोटांचा वापर आपण व्यवहारामध्ये दररोज करत असतो. आता तो वापर कसा करतो, त्या नोटा कशा वापरायच्या, पैसे कसे मोजायचे, ही सगळी उदाहरणं आपल्याला आता पीपीटी मध्ये बघायची आहेत. आपण ते मोजायचा प्रयत्न करायचा आहे. चला बघूया थोडीशी उदाहरणं. इयत्ता तिसरी, विषय गणित, घटक नाणी व नोटा, उपघटक नाणी व नोटा. बघा मुलांनो, आपण नेहमी दुकानात जातो. दुकानात गेल्यानंतर आपण काही वस्तू खरेदी करतो. मग त्या घरातल्या वापरायच्या रोजच्या वस्तू असतील किंवा आपण एखादं खाऊचं पाकिट, एखादं चिप्सचं पाकिट, एखादं बिस्किटचं पाकिट विकत घेतो. ही पाकिटं दुकानातून घेतल्यानंतर आपण दुकानदाराला नाणी किंवा नोटा पैशांच्या रूपात देतो, बरोबर ना? आता बघा, आता आपण ज्या नाणी आणि नोटा पाहिल्या त्या इथं तुम्हाला दाखवलेल्या आहेत. दहा रुपयाची नोट आहे, वीसची आहे, पन्नासची आहे, शंभरची आहे, दोनशेची आणि पाचशेची. तसंच इथं दोन रुपयाचं नाणं, एक रुपयाचं नाणं, हे आहे पाच रुपयाचं, हे आहे वीस रुपयाचं आणि हे आहे दहा रुपयाचं. अशा काही नाणी नोटांची आपण ओळख करून घेतली. आता आपण हे व्यवहारात कसं वापरायचं आणि हे मोजायचं कसं ते पाहूयात. बघा, माझ्याकडे पाच रुपयाचं एक नाणं आहे आणि दोन रुपयाचं एक नाणं आहे. म्हणजे माझ्याकडे एकूण किती रुपये झाले हे मोजायसाठी काय करावं लागेल? हे मोजायसाठी आपल्याला याची बेरीज करावी लागेल. म्हणजे पाच अधिक दोन म्हणजे माझ्याकडे एकूण सात रुपये झाले. बघा मोजता येतंय का? आता आपण पुढचं उदाहरण बघूया. इथं काही नोट आहेत. यामधलं माझ्याकडे दहा रुपयाची एक नोट आहे आणि वीस रुपयाची एक नोट आहे. म्हणजे माझ्याकडे किती रुपये सगळे मिळून झाले असतील? काय करावं लागेल बरं यासाठी? यासाठी या दोन्हीची बेरीज करावी लागेल. म्हणजे माझ्याकडे दहा रुपयाची एक नोट आहे आणि वीस रुपयाची एक नोट आहे. या दोन्हीची मी जर बेरीज केली तर दहा आणि वीस दोन्ही मिळून माझ्याकडं तीस रुपये झाले. असं आपल्याला या नोटा मोजायला शिकायचं आहे. मोजता येतंय ना? बघू आता आपण पुढचं उदाहरण बघूया. माझ्याकडं पन्नास रुपयाची एक नोट आहे आणि वीस रुपयाची एक नोट आहे. ह्या दोन्ही मिळून किती नोटा होतात हे मला मोजायचं आहे. म्हणजे या सगळ्या नोटांची, या दोन्ही नोटांची मला पहिल्यांदा बेरीज करावी लागेल. बघा हा, माझ्याकडे पन्नास रुपयाची एक नोट आहे आणि वीस रुपयाची एक नोट आहे. या दोन्हीची बेरीज केली तर दोन्ही मिळून माझ्याकडं सत्तर रुपये होतात. म्हणजे पन्नास अधिक वीस ह्या दोन्हीची बेरीज करून माझ्याकडं सत्तर रुपये झाले. बघा आता आपण आणखीन थोडंसं पुढचं उदाहरण पाहूयात. माझ्याकडं शंभर रुपयाच्या दोन नोटा आहेत, वीस रुपयाच्या दोन नोटा आहेत आणि दोन रुपयाची दोन नाणी आहेत. आता हे सगळे मिळून माझ्याकडं किती पैसे आहेत हे मला मोजायचं आहे. म्हणजे मला काय करावं लागेल, ह्या सगळ्यांची बेरीज करावी लागेल. बघा हा, शंभर रुपयाच्या एक आणि दोन नोटा, शंभर रुपयाच्या दोन नोटा म्हणजे माझ्याकडे झाले दोनशे रुपये. त्यानंतर वीस रुपयाच्या माझ्याकडं एक आणि दोन, वीस रुपयाच्या माझ्याकडं दोन नोटा आहेत, म्हणजे माझ्याकडं एकूण झाले चाळीस रुपये. आणि त्यानंतर दोन रुपयाच्या माझ्याकडं दोन रुपयाचे माझ्याकडं दोन नाणे आहेत, एक आणि दोन. दोन रुपयाचे दोन नाणे म्हणजे माझ्याकडे झाले चार रुपये. आता बघा, दोनशे अधिक चाळीस अधिक चार ह्या सगळ्यांची मला बेरीज करावी लागेल. म्हणजे सगळे मिळून माझ्याकडं दोनशे चव्वेचाळीस रुपये झाले. बघा बरं, लक्षात येत आहे ना? शंभर रुपयाच्या दोन नोटा म्हणजे दोनशे रुपये, वीस रुपयाच्या दोन नोटा म्हणजे चाळीस रुपये आणि दोन रुपयाची दोन नाणी म्हणजे चार रुपये. सगळे मिळून माझ्याकडे झाले दोनशे चव्वेचाळीस रुपये. आता असंच एक छोटंसं शाब्दिक उदाहरण पाहूयात. हा कोण आहे चित्रात हा माहिती आहे का तुम्हाला? हा आहे राजू. आता इथं आतापर्यंत आपण जी गणितं पाहिली हीच गणितं थोडीशी शाब्दिक रूपात थोडंसं वेगळं पाहूयात. बघा काय गणित आहे ते बघूया आपण. राजूकडे पन्नास रुपयाच्या चार नोटा, वीस रुपयाची एक नोट आणि एक रुपयाची चार नाणी आहेत. तर राजूकडे एकूण किती रुपये झाले हे आपल्याला बघायचं आहे. बघा, राजूकडे पन्नास रुपयाच्या चार नोटा आहेत. बघा बरं, पन्नास रुपयाच्या चार नोटा. त्यानंतर वीस रुपयाची एक नोट आहे. राजूकडं वीस रुपयाची एक नोट आणि एक रुपयाचे चार नाणे आहेत. एक रुपयाचे चार नाणे. हे सगळे मिळून किती रुपये होतात ते आपल्याला बघायचं. मग आधी आपल्याला काय करावं लागेल तर पन्नास रुपयाच्या एक, एक, दोन, तीन आणि चार, चार नोटा आहेत. पन्नास रुपयाच्या चार नोटा ह्या सगळ्यांची पहिल्यांदा आपल्याला बेरीज करावी लागेल. पन्नास रुपयाच्या चार नोटा म्हणजे सगळे मिळून राजूकडे झाले दोनशे रुपये. त्यानंतर राजूकडे आहे वीस रुपयाची एक नोट.
वीस रुपयाची एक नोट आणि त्यानंतर राजूकडं एक रुपयाचे चार नाणे आहेत. एक, दोन, तीन आणि चार, हे चार नाणे आहेत. म्हणजे सगळे मिळून राजूकडे आहेत नाणे चार रुपये. एक रुपयाचे चार नाणे म्हणजे चार रुपये. आता ह्या सगळ्यांची आपल्याला पहिल्यांदा बेरीज करावी लागेल. दोनशे अधिक वीस अधिक चार म्हणजे राजूकडे हे सगळे मिळून दोनशे चोवीस रुपये झाले. मोजता येते ना? पन्नास रुपयाच्या चार नोटा म्हणजे दोनशे रुपये, वीस रुपयाची एक नोट म्हणजे वीसच रुपये आणि एक रुपयाच्या चार नो चार नाणी म्हणजे चार रुपये. सगळे मिळून राजूकडे झाले दोनशे चोवीस रुपये. आता असंच एक आणखीन छोटंसं उदाहरण पाहूया. बघा, आता ही आहे मीनू. हिच्याकडे काय आहे आपण पहिले उदाहरण समजून घेऊया. मीनाकडे दोनशे रुपयाचे एक नोट, दहा रुपयाच्या तीन नोटा आणि वीस रुपयाची चार नाणी आहेत. म्हणजे मीनाकडं एकूण किती रुपये झाले हे आपल्याला बघायचं आहे. बघा, मीनाकडं दोनशे रुपयाची एक नोट आहे, त्यानंतर दहा रुपयाच्या तीन नोटा आहेत आणि वीस रुपयाची चार नाणी आहेत. हे सगळे मिळून किती रुपये होतात ते आपल्याला बघायचं. दोनशे रुपयाची एक नोट आहे म्हणजे तिच्याकडे आहेत दोनशे रुपये. त्यानंतर दहा रुपयाच्या एक, दोन आणि तीन नोटा आहेत. दहा रुपयाच्या तीन नोटा म्हणजे मीनाकडे आहेत तीस रुपये आणि त्यानंतर तिच्याकडे आहेत वीस रुपयाची चार नाणी, एक, दोन, तीन आणि चार. वीस रुपयाची चार नाणी म्हणजे मीनाकडे आहेत ऐंशी रुपये. बघा, दोनशे रुपयाची एक नोट म्हणजे दोनशे रुपये, दहा रुपयाच्या तीन नोटा म्हणजे तीस रुपये आणि वीस रुपयाची चार नाणी म्हणजे ऐंशी रुपये. हे सगळे मिळून किती झाले हे मोजायसाठी आपल्याला ह्या सगळ्यांची बेरीज करावी लागेल.
आता ह्या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर एकूण किती रुपये झाले हे आपल्याला मिळेल. हे सगळे मिळून झाले एकूण तीनशे दहा रुपये. म्हणजे मीनाकडे एकूण तीनशे दहा रुपये. आता बघा, दोनशे रुपयाची एक नोट होती, दहा रुपयाच्या तीन नोटा होता आणि वीस रुपयाचे चार नाणे होते. हे सगळे आपण पहिल्यांदा एकत्र केले. दोनशेची एक नोट म्हणजे दोनशे रुपये, दहा रुपयाच्या तीन नोटा म्हणजे तीस रुपये आणि वीस रुपयाची चार नाणी ही पहिल्यांदा आपण एकत्र केली म्हणजे आपल्याकडं ऐंशी रुपये झाले. आणि पुन्हा ह्या तिन्हीची आपण बेरीज केली म्हणजे तिच्याकडं मीनाकडं एकूण तीनशे दहा रुपये झाले. आता बघा, आता आपण काही उदाहरणं पुन्हा बघूया. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला काही नोटांची ओळख करून दिली. तुम्हाला मी सांगितलं की आपल्याकडं दहा रुपयाची एक नोट आहे, वीस रुपयाची नोट आहे, पन्नासची नोट आहे, शंभरची नोट आहे. त्यानंतर पुन्हा आपण दोनशेच्या नोटांची ओळख पाहिली आणि पुन्हा आपण पाचशेची नोट पाहिली. त्यानंतर काही नाण्यांची सुद्धा आपण ओळख करून घेतली. दोन रुपयाचं नाणं, त्यानंतर एक रुपयाचं नाणं, पाच रुपयाचं नाणं, वीस रुपयाचं नाणं आणि दहा रुपयाचं नाणं, अशा काही नाण्यांची आपण ओळख करून घेतली. आणि त्यानंतर पुन्हा आपण ही नाणी मोजली. म्हणजे माझ्याकडं पाच रुपयाचं एक नाणं आहे आणि दोन रुपयाचं एक नाणं आहे. म्हणजे खाली आपण त्याची बेरीज केली. पाच रुपये अधिक दोन रुपये ह्या दोन्हीची बेरीज केली की आपल्याला मिळाले एकूण सात रुपये. म्हणजे पाच अधिक दोन ह्या दोन्हीची बेरीज करून आलं सात, हे उत्तर. आता आपण काय पाहिलं की आपल्याकडं दहा रुपयाची एक नोट होती आणि वीस रुपयाची एक नोट होती. दहा रुपयाची एक नोट म्हणून आपण इथं दहा रुपये घेतले. त्यानंतर वीस रुपयाची एक नोट म्हणून आपण इथं वीस रुपये लिहिलं आणि ह्या दोन्हीची बेरीज करून आपल्याकडं एकूण किती रुपये झाले हे उत्तर आपण काढलं. म्हणजे दहा अधिक वीस दोन्ही मिळून आपल्याकडे झाले तीस रुपये. हे उदाहरण आपण पाहिलं. त्यानंतर आपल्याकडं पन्नास रुपयाची एक नोट आहे आणि वीस रुपयाची एक नोट आहे. म्हणजे आपण इथं लिहिलं पन्नास रुपये आहेत आणि इथं लिहिलं आपण वीस रुपये आहेत. आता हे दोन्ही मिळून किती रुपये होतात हे मोजण्यासाठी आपण पन्नास आणि वीस या दोन्हींची बेरीज केली. म्हणजे एकूण पन्नास आणि वीस या दोन्हींची बेरीज करून आपल्याला उत्तर मिळालं सत्तर रुपये. असंच आपण आणखीन एक उदाहरण पाहिलं. माझ्याकडं दोनशे शंभर रुपयाच्या दोन नोटा आहेत, त्यानंतर वीस रुपयाच्या दोन नोटा आहेत आणि दोन रुपयाची दोन नाणी आहेत. हे आपण मोजलं की शंभर रुपयाच्या एक आणि दोन नोटा या दोन्हींची पहिल्यांदा आपण बेरीज केली. शंभर रुपयाच्या दोन नोटा म्हणजे माझ्याकडे झाले दोनशे रुपये. त्यानंतर वीस रुपयाच्या एक आणि दोन नोटा म्हणजे माझ्याकडे झाले चाळीस रुपये. आणि त्यानंतर दोन रुपयाचे एक आणि दोन नाणी म्हणजे माझ्याकडे झाले चार रुपये. एवढं केल्यानंतर आपण पुन्हा ह्या आलेल्या संख्यांची बेरीज केली. दोनशे अधिक चाळीस अधिक चार आणि ह्या सगळ्यांची बेरीज करून आपल्याला उत्तर मिळालं दोनशे चव्वेचाळीस रुपये. त्यानंतर आपण एक शाब्दिक उदाहरण पाहिलं की राजूकडं पन्नास रुपयाच्या चार नोटा होत्या, वीस रुपयाची एक नोट आणि एक रुपयाची चार नाणे आहेत. मग हे सगळे मिळून पैसे मोजण्यासाठी आपण काय केलं, पन्नास रुपयाच्या चार नोटा घेतल्या, नंतर वीस रुपयाची एक नोट घेतली आणि एक रुपयाची चार नाणी घेतली. ह्या सगळ्यांची पहिल्यांदा आपण बेरीज केली. पाच रुपयाच्या चार नोटा, एक, दोन, तीन आणि चार. ह्या चारही नोटांची म्हणजे पन्नासची आपण चार वेळा बेरीज केली, कारण नोटा चार आहेत. मग पन्नासची चार वेळा बेरीज केल्यावर आपल्याला उत्तर मिळालं दोनशे रुपये. त्यानंतर वीस रुपयाची एक नोट आपण घेतली.
म्हणजे एकच नोट असल्यामुळं आपण इथं वीस रुपये लिहिलं. त्यानंतर आपण एक रुपयाची एक, दोन, तीन आणि चार नाणी घेतली आणि ह्या चारींची बेरीज केली. एकची चार वेळा बेरीज, कारण चार नाणी आहेत, म्हणून आपल्याला उत्तर आलं चार रुपये. आता हे केल्यानंतर आपण पुन्हा दोनशे अधिक वीस अधिक चार ह्या सगळ्यांची परत एकदा बेरीज केली आणि आपल्याला उत्तर मिळालं दोनशे चोवीस रुपये. म्हणजे राजूकडं एकूण दोनशे चोवीस रुपये होते. असंच एक उदाहरण आपण पुढचं पाहिलं की मीनाकडं दोनशे रुपयाच्या एक नोट, दहा रुपयाच्या तीन नोटा आणि वीस रुपयाची चार नाणी होती. तर मीनाकडं एकूण किती रुपये झाले हे आपण पाहिलं. बघा, दोनशे रुपयाची एक नोट आहे, त्यानंतर दहा रुपयाच्या तीन नोटा आहेत आणि वीस रुपयाची चार नाणी आहेत. ह्या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. दोनशे रुपयाची एकच नोट आहे म्हणून आपण लिहिलं दोनशे रुपये. दहा रुपयाच्या एक, दोन आणि तीन नोटा आहेत. दहा रुपयाच्या तीन नोटा आहेत, ह्यांची पहिल्यांदा आपण बेरीज केली. दहा अधिक दहा अधिक दहा म्हणजे आपल्याकडे झाले एकूण तीस रुपये. आणि त्यानंतर वीस रुपयाच्या चार नाणी, म्हणून ह्या चारही नाण्यांची आपण बेरीज केली. वीस अधिक वीस अधिक वीस अधिक वीस हे झाले आपल्याकडे एकूण वीस रुपयाचे चार नाणे म्हणजे ऐंशी रुपये. आणि ह्या तिन्हींची पुन्हा आपण बेरीज केली म्हणजे एकूण झाले तीनशे दहा रुपये. हे उत्तर आपल्याला मिळालं. कशी वाटली पीपीटी आणि छान केलेला अभ्यास? पैसे कसे मोजायचे हे कळलं ना तुम्हाला? आता तुम्ही तुमच्या शाळेत असणाऱ्या नाणी आणि नोटांचा, चित्रांचा वापर करून अशी काही गणितं तुमच्या शिक्षकांसोबत सोडवायची आहेत आणि तुमच्या शिक्षकांना पण दाखवायची आहेत आणि पालकांना पण दाखवायची आहेत. धन्यवाद.